अहिल्यानगर जिल्ह्यात गेल्या 15 दिवसांत बिबट्याने 4 जणांवर हल्ला केला आहे. यापैकी 3 जणांचा मृत्यू झाला असून एक मूल थोडक्यात बचावले आहे. कोपरगाव तालुक्यात 5 नोव्हेंबर रोजी 3 वर्षीय नंदिनी चव्हाण हिच्यावर बिबट्यानं हल्ला करून तिचा मृत्यू झाला. त्यानंतर 2 दिवसांनी पुन्हा एका 60 वर्षीय महिला शांताबाई निकोले यांच्यावर हल्ला करून त्यांना ठार मारले. बिबट्याच्या वाढत्या दहशतीमुळे नागरिकांनी संताप व्यक्त करत त्या बिबट्याला ठार करण्याची मागणी करत आंदोलनही केले. प्रशासनाची परवानगी मिळाल्यानंतर पुणे वन विभागाच्या पथकानं त्या बिबट्याचा बंदोबस्त केला. दरम्यान नगर तालुक्यातील khare karjune गावात 12 नोव्हेंबरच्या रात्री 5 वर्षीय रियंका पवार हिला घराच्या अंगणातून बिबट्याने उचलून नेले. गावकरी, पोलीस आणि वन विभागाच्या पथकानं शोधकार्य सुरू केलं होतं. सुमारे 16 तासानंतर रियांकाचा मृतदेह काटवना परिसरामध्ये सापडला. या घटनेनंतर वन विभागाने बिबट्याचा शोध सुरू ठेवला असतानाच 15 नोव्हेंबर रोजी त्याच गावातील 10 वर्षीय राजवीर कोतकर याच्यावर बिबट्यानं हल्ला केला. मात्र राजवीरच्या खांद्यावर चारा असल्यानं आणि त्याच्या आरडाओरडीनंतर तो थोडक्यात बचावला. तो गंभीर जखमी असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. गेल्या 10 दिवसात झालेल्या या हल्ल्यामुळे गावात तीव्र दहशत आणि बिबट्याच्या विरोधात प्रचंड आक्रोश निर्माण झाला होता. त्यामुळे गावकऱ्यांनी बिबट्याला ठार मारण्याची मागणी करत गाव बंद ठेवून नगर मनमाड बायपास हायवेवर 2 तास रस्ता रोको आंदोलन केले. सरकारकडून khare karjune येथील बिबट्याला ठार करण्यास परवानगी मिळाल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. वन विभागासमोर बिबट्याला जिवंत पकडण्याचे आव्हान असल्यामुळे नगरसोबतच पुणे, नाशिक, नंदुरबार अशा ठिकाणाहून अतिरिक्त पथके बोलावण्यात आली आणि 17 नोव्हेंबर रोजी khare karjune येथे एक बिबट्या यशस्वीपणे पकडण्यात आला. पण गावकऱ्यांना पुन्हा एकदा धक्का बसला, कारण त्याच गावातील एका विहिरीत आणखी एक बिबट्या पडलेला आढळून आला. सकाळी एक बिबट्या पकडल्यानंतर विहिरीत दुसरा बिबट्या दिसल्यानं महिलांनी त्याला ठार करण्याची मागणी केली. मात्र वन विभाग आणि पोलिसांनी तपासाची गरज सांगून लोकांना शांत केले आणि नंतर त्या बिबट्यालाही पिंजऱ्यात सुरक्षित पकडण्यात आले. खरी गोष्ट अशी आहे की अहिल्यानगर जिल्ह्यात गेल्या काही महिन्यांपासून बिबट्यांच्या हालचाली मोठ्या प्रमाणात वाढताना दिसत आहेत. त्यामुळे या बिबट्यांवर ठोस आणि कठोर उपाययोजना करण्याची गरज प्रकर्षाने जाणवू लागली आहे.
आम्ही आता मान्य जिल्हाधिकारी महोदयांना मी सूचना केलेल्या आहे. खरं म्हणजे आता एक दोन दिवसातच बैठक घ्यायची कल्पना होती. यामध्ये जे आता मोठ्या प्रमाणात जो आक्रोश आहे लोकांमध्ये, निरपराध लोकांची त्या ठिकाणी जीव जात आहेत आणि दुर्दैवाने आपल्या जिल्ह्याचं जे वन विभाग आहे हे सुस्तावलेलं आहे. म्हणजे त्यांना काही त्याचं घेणं देणं दिसत नाही मला. मी अधिकाऱ्याशिवाय बोलतो, आम्ही पिंजरा लावला फक्त, याच्या पलीकडे ते पिंजऱ्याच्या बाहेर जायलाच तयार नाही, अशी जी दुर्दैवाची बाब आहे. म्हणून आता मी जिल्हाधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहे की आपण स्वतः आता प्रशासनानं पुढाकार घेऊन जे मेजर जे मुख्य जे भाग आहेत त्यामध्ये बिबट्यांचा संचार दिसतोय आपल्याला, मोठ्या पण वावर दिसतोय, तिथं नाईट व्हिजन तुमचे जे CCTVs आहेत त्याचं इन्स्टॉलेशन करा, नाईट व्हिजन गॉगल्स घ्या की ज्यामुळे रात्रीतून आपल्या लोकांना पाहता येईल. वन कर्मचाऱ्यांना बिचारा काही दोष नाही, त्यांच्याकडे साधन नाही आहे आणि त्यांचे वरिष्ठ अधिकारी सुस्तावलेले आहेत. पण कर्मचाऱ्यांना त्यामुळे शेवटी आज जंगलात जायचं रात्री तर त्याला नाईट व्हिजन गॉगल्स पाहिजे. नंतर रात्रीच्या काळात जे ड्रोन चालू शकतात ते ड्रोनवर आपण तो रिअल टाईम त्याचा जो पिक्चर आहे त्या बिबट्याचा जो त्याचा वावर आहे तो आपण शोधू शकतो. असे वेगवेगळे जे आधुनिक साधन लागतात, जो काही निधी लागेल तो जिल्हा नियोजन मंडळातून द्यायच्या सूचना दिलेल्या आहेत. मला वाटतं तर ते मी जरी तातडीनं पाऊल उचलली तरी बऱ्यापैकी आपल्याला हा जो सध्याचे जे भीतीचं वातावरण आहे ते आपल्याला कमी करता येईल, बिबट्यांना पकडण्यामध्ये मदत होईल.
आम्हाला बिबट्या विहिरीत मारला पाहिजे तेव्हा वर काढायचा, नसन मारायचा आम्ही पिंजऱ्यात बसू शकतो किंवा फाशी घेऊ शकतो, याच्या पलीकडे आम्ही काही करू शकत नाही.
एवढी आक्रमक भूमिका आपण घेतो.
आणि मी त्या टेम्पोच्या तिथं पळत आले, पण तेवढ्या वेळा टेम्पो गेला. तेव्हा आम्ही टेम्पोवाल्याला फोन केला तर तो म्हणला मला काही कळालेलं नाहीये, त्याच्यात काय आहे काय नाही काही तपास नाही. तो आमच्या पोरांनी फोन केला तर म्हणला मोकळा पिंजरा होता.
हल्ली ना त्या दिवशी पोरगी जी होती ती आमची नात होती आणि हे पिंजरा काय आम्ही हलू देत नाही. एक तर त्याला मारा नाही तर आमची पोरगी द्या.
विहिरीतच मारा, विहिरीतच मारा, हा आम्हाला फाशी द्या.
हा, विहिरीतच मारा. हा, वर काढायचंच नाही अजिबात.
आमच्या लेकरांचं करायचं काय, काय करायचं तुम्ही आम्हाला सांगा.
आम्ही एकदम गरीब
हा, त्या काय गाया म्हशी का दुधा देतात का म्हणून पाळल्या तर सोडल्या आमच्या रानांनी. आम्ही शेतात काम नाही केलं, तुम्ही खाता काय आम्हाला सांगा. आमच्या वावरांचे काय करायचं, आम्ही शेतात आमच्या काय करायचं?
आता काय मागणी, काय मागणी?
आमची मागणी त्याला मारायचं, विहिरीत मारा मग वर काढायचं.
आमची एवढी मागणी आहे का त्याला विहिरीत मारायचं मग वरती काढायचं, तसं आम्ही वरती काढून देणार नाही.
हा, आम्हाला आमची एकच म्हणणं आहे, बिबट्या विहिरीत मारायचा आणि मग वर काढायचा.
हा, वर काढायचं, तसं नाही काढायचं, आम्ही वरती काढून.
हा.
khare karjune परिसरामध्ये गेल्या 2 महिन्यापासून बिबट्याचा वावर आहे. या ठिकाणी बिबट्यांनी हल्ल्यामध्ये कोणा शेळ्या मेंढ्या असतील, पाळीव कुत्रे यांच्यावर मोठ्या प्रमाणात हल्ला करून त्यांनी या ठिकाणी 2 महिन्यामध्ये दहशतीचं वातावरण तयार केलं होतं. परंतु फॉरेस्ट डिपार्टमेंटला कळवल्यानंतर त्यांनी सांगितलं की एका परिसरात जर तो 8 ते 10 दिवस आढळला तरच आम्हाला त्या ठिकाणी पिंजरा लावता येतो किंवा त्याच्या पायाचे ठसे पाहिजे, अशा परिसरात पिंजरा लावता येतो. त्यामुळे त्या ठिकाणी त्यांनी काय पिंजरा लावलेला नव्हता. 3 दिवसापूर्वी फॉरेस्ट अधिकारी धोत्रे साहेब यांना मी फोनवरून संपर्क केला. फोनवरून संपर्क केला असता त्यांनी या ठिकाणी येऊन लिमगाव घाणा येथील पिंजरा उपलब्ध करून दिला, परंतु पिंजरा नादुरुस्त असल्यामुळे त्या ठिकाणी तो ॲक्टिवेट झाला नाही. त्यामुळे ही दुर्दैवी घटना घडलेली आहे. आणि त्या ठिकाणी पायाचे ठसे आढळले बिबट्याचे, त्या परिसरात पिंजरा लावला, परंतु khare karjune गावामध्ये टोटल 5 बिबटे आहेत. एक मादी, तिचे 2 पिल्लं आणि 2 इतर बिबटे असे आहेत. तरी या ठिकाणी एका पिंजऱ्यामध्ये काम होणं शक्य नाही. तरी या ठिकाणी माझी विनंती आहे की या ठिकाणी कमीत कमी 3 ते 4 पिंजरे गावामध्ये लावण्यात यावेत. आणि सरकारला पण या ठिकाणी विनंती आहे की या ठिकाणी सरकार कोट्यवधी रुपये निधी इतरत्र ठिकाणी खर्च करीत असताना या ठिकाणी वन्य प्राणी गावात वस्तीवर येऊन माणसाच्या जीविताला धोका होतो, तरी सरकारने या ठिकाणी कुठेतरी निधीची उपलब्धता करून प्रत्येक गावने या ठिकाणी पिंजरे उपलब्ध करून दिले पाहिजेत, जेणेकरून अशी दुर्दैवी घटना भविष्यात घडणार नाही. या ठिकाणी आम्ही रात्री यांचा आरडओरड झाल्यानंतर या ठिकाणी माझी शेजारीच वस्ती आहे. आम्ही या ठिकाणी सर्व गावातील जवळजवळ एक 700-800 तरुण मंडळींनी रात्री 4 वाजेपर्यंत शोध मोहीम केली. पूर्ण परिसर पिंजून काढला, परंतु त्या ठिकाणी बिबट्याचा व त्या मुलीचा कुठेही ठाव ठिकाण आढळून आला नाही. या ठिकाणी वन अधिकारी तेलोरे साहेब हे देखील आहेत, ते पण रात्री आमच्या सोबत या ठिकाणी अजूनही त्यांचं शोध मोहीम घेण्याचं काम चालू आहे, परंतु अजून आत्तापर्यंत मुलगी कुठेही आढळून आलेली नाही.